हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज सकाळची सुरुवात माझी चहानेच झाली, कारण की मला सकाळी थोडी कणकणी असल्यामुळे डोकं घसा हे दुखत होते, म्हणून सकाळ सकाळ चहा घ्यावासा वाटला. नंतर मी मुलाच्या डब्याची तयारी चालू केली. अशा प्रकारे चहा उकळून चांगला मी घेतला. नंतर मी मुलाच्या डब्यासाठी पावट्याची भाजी सुकी अशा देणार होते, म्हणून मी तिकडे चपात्या करून घेतल्या व इंडक्शनवरती, आमचा हा इंडक्शन आहे. अशा प्रकारे मी सुकी भाजी करून घेतली मुलांच्या डब्यासाठी व हाच शिजलेला पावटा आमच्या पातळ भाजीसाठी ठेवला होता, कारण की आम्ही दोघंच पातळ भाजी खाणारे असल्यामुळे जास्त भाजी करून संपत नाही, म्हणून मी थोड्या प्रमाणातच भाजी केली. नंतर मी चपात्या करायला घेतल्या. चपात्या करायच्या झाल्यानंतर आमची पातळ रशाची भाजी केली, ती अशा प्रकारे झालती. ह्या सर्व चपात्या एकदम मऊ लुसलुशीत होत्या. नंतर मी राहिलेला भात रात्रीचा शिल्लक होता तो गरम केला. इकडे भांडे पडले होते, कारण की आज मला कणकणी होती म्हणून काही करू वाटत नव्हते. नंतर मी जेवणामध्ये एक सव्वा एकच चपाती खाल्ली, का डोकं ती दुखत असल्यामुळे जास्त काही भाजी खाऊ वाटत नव्हती, म्हणून मी वांगे भाजले व वांग्याचं भरीत करून खाल्लं, कारण की मला दुसरे काही खाण्याची इच्छा नव्हती जास्त, म्हणून एक वांगं भाजून त्यात तेल मीठ मिरची टाकली व ती वांग्याची भाजी खाल्ली. अशा प्रकारे मी दुपारचे जेवण केले. नंतर संध्याकाळच्या वेळेस 4:30 वाजता चहा झाला आमचा व मिस्टरांनी शेतामधनं हिरवीगार अशी भाजी घेऊन आले.
आओ खाना खाने.
ते थोडी भाजी लावली होती, पण ते उन्हाच्या तीव्रतेमुळे जळून गेली व जेवढी राहिली होती ती मी आज करणार होते. अशा प्रकारे मी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी केली आहे. स्वयंपाकामध्ये आमच्या शेतातली मेथीची भाजी, हिरवीगार अशी मेथीची भाजी व फोडणीचा भात करणार आहे. त्यासाठी मी हे सर्व मटेरियल काढून घेतले आहे व मेथीच्या भाजीत आम्हाला हरभऱ्याची डाळ आवडते, मुगाची डाळीची भाजी नाही आवडत, म्हणून मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली आहे. व फोडणीच्या भातासाठी मी हे कांदा, टोमॅटो, फ्लावर, तोंडले, गाजर, कोथिंबीर असे सर्व कट करून घेतले आहे. गाजर, कोथिंबीर, तोंडले, त्याच्यामुळे भात खूप छान होतो. हे सर्व टाकल्यामुळे एकदम हेल्दी भात तयार होतो. त्यासाठी मी हा तांदूळ घेतला आहे, ह्याच्यामुळे फोडणीचा भात एकदम छानपैकी होईल. अशा प्रकारे मी आता स्वयंपाक करून माझ्या मुलाला विश्वजीतला फोडणीचा भात खूप आवडतो, म्हणून मी फोडणीचा भाताची अगोदर फोडणीचा भात टाकण्यास घेतला. किचनवरती जास्त जागा नसल्यामुळे मला कॅमेरा सेट करता येत नाही. नंतर अगोदर मी फोडणीचा भात टाकून घेतला. त्यासाठी हे सर्व मटेरियल तेलामध्ये परतून घेतले.
प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फोडणीच्या भाताला थोडेसे लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकल्यामुळे भात छानपैकी होतो. नंतर मी कांदा लसूण मसाला, हळद, आपला घरचा काळा मसाला, मॅगी मसाल्याचे एक पाऊच टाकले, त्याच्यामुळे भात खूप टेस्टी लागतो. अशा प्रकारे फोडणीचा भात केल्याने खूप छानपैकी भात तयार होतो. तांदळानुसार पाणी घालून नंतर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले व कुकरमध्ये घातले व मीठ टाकून कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या घेतल्या. तर गॅसवरती मी मेथीची भाजी फोडणी टाकण्यासाठी घेतली. तेल घालून हिरव्या मिरचीचा ठेचा व जिरी मोहरी घातली, त्याच्यामुळे हिरव्या मिरचीमुळे भाजी छान लागते. भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून ठेवली होती अगोदरच. मिरची परतल्यानंतर त्यात मेथीची भाजी घातली व नंतर तुरीची डाळ घालून मीठ घातले व भाजी थोडी शिजवून दिली. नंतर एका गॅसवरती मी भाजी ठेवली व दुसरीकडे भाकरी करण्यास घेतल्या, कारण की मुलाला भूक लागली होती म्हणून जरा लवकरच स्वयंपाक करायचा होता व संध्याकाळच्या गणपतीच्या आरतीला जायचे होते म्हणून जरा स्वयंपाकाची तयारी जरा लवकरच चालू केली मी. अशा प्रकारे मी स्वयंपाक करीत होते. नंतर मी 3 भाकरी केल्या, कारण की मोठ्याल्या भाकरी असल्यामुळे जास्त भाकरी लागत नाहीत. माझ्या भाकरी थोड्या मोठ्या साईजच्या असतात, मला भाकरी छोटी करायची म्हणल्यास जमत नाही, मी मोठमोठ्या पातळ भाकरी करते. अशा प्रकारे संध्याकाळचा स्वयंपाक तयार झाला व असे माझे जेवणाचे संध्याकाळचे नियोजन झाले. मेथीची भाजी, फोडणीचा भात व बाजरीची भाकरी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.